मंत्री pratap sarnaik यांनी मीरा भाईंदरमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं कला दालन उभारलंय. बाळासाहेब ठाकरे यांच्या संघर्षमय जीवनावर आधारित अत्याधुनिक हे कलादालन आहे. तर मुंबईतील उद्धव ठाकरे अध्यक्ष असलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाचं लोकार्पण होण्याआधीच सरनाईकांनी हे कलादालन उभारलंय. या कलादालनाचं उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. या अत्याधुनिक कलादालनाचं लोकार्पण करण्यापूर्वी हे कलादालन कसं निर्माण केलंय पाहूयात.
स्वतःच्या स्वार्थापोटी
तर pratap sarnaik यांनी मीरा भाईंदरमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं कलादालन उभारलंय.
न माझा सच्चा शिवसैनिक आपल्या कर्तृत्वातून, आपल्या कामातून माझ्या आठवणी जागृत करतो.
या कलादालनाचं लोकार्पण उद्या एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. या संदर्भातली अधिकची माहिती आपण जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी उदय जाधव आपल्यासोबत जोडले गेले आहेत. उदय, कलादालन उद्या लोकार्पण त्याचं करण्यात येणार आहे, कशा पद्धतीचं हे कलादालन असणार आहे?
12 वाजता.
आपण पाहतोय अतिशय आंतरराष्ट्रीय दर्जाचं आणि जगातील उत्तम तंत्रज्ञान वापरून हे कलादालन जे आहे ते साकारण्यात आलेलं आहे. मीरा रोड शहरामध्ये हे कलादालन परिवहन मंत्री pratap sarnaik यांच्या प्रयत्नातून हे साकारण्यात आलेलं आहे. हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray kaladalan असे याला नाव देण्यात आलेलं आहे आणि या कलादालनामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा संपूर्ण संघर्षमय जीवनपट जो आहे तो साकारण्यात आलेला आहे. सर्वसामान्य शिवसैनिकांना आता थेट अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मार्फत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याशी संवाद साधता येणार आहे, त्यांना प्रश्न देखील विचारता येणार आहे, त्यांचं मार्गदर्शन देखील घेता येणार आहे. असं अत्याधुनिक तंत्रज्ञान जे आहे ते वापरण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा भारदस्त असा करारी आवाज जो आहे तो देखील आता शिवसैनिकांच्या कानावरती पडणार आहे. असे अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने हे कलादालन जे आहे ते साकारण्यात आलेलं आहे. आणि या कलादालनाचा जो लोकार्पण आहे तो उद्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडणार आहे. आणि एकूण आपण पाहतोय की शिवसैनिक आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे एक अतूट असं नातं आहे. जेव्हा जेव्हा स्मृती दिन असतो त्या त्या वेळेला शिवसैनिक एक प्रेमाची आणि एक भावनिक साथ जी आहे ती बाळासाहेबांना घालत असतात की पुन्हा या, पुन्हा या बाळासाहेब, पुन्हा या. तर आता पुन्हा एकदा बाळासाहेब ठाकरे यांचा जो करारी आवाज आहे तो शिवसैनिकांच्या थेट कानावरती पडणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज मैदानाच्या समोरील म्हणजे जुना महापौर बंगला आहे तिथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक हे निर्माणाधीन आहे. त्यांचं अजून लोकार्पण जे आहे ते झालेलं नाहीये. मात्र तत्पूर्वी परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी मात्र एक प्रकारे आपण म्हणू शकतो की त्यांनी पुढे येऊन एक कलादालन जे आहे ते साकारलेलं आहे आणि त्या कलादालनाचा लोकार्पण जो आहे तो आता उद्या होणार आहे. आणि त्याचं आज एकूण हे कलादालन कसं असणार आहे त्याचंच एकूण एक प्रेझेंटेशन जे आहे त्याच प्रसार माध्यमांसाठी त्यांनी दुपारी ठेवलेलं आहे मीरा रोड येथे.
अच्छा, निश्चितच उदय, आंतरराष्ट्रीय दर्जाचं हे कलादालन असणार आहे अशी माहिती उदयकडून मिळाली आहे. उदय, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.